मी सगळे मुलाखती धोंडोबा तुमच्या सगळ्या मी बघतोय मुलाखत घेतलेलं. होय, एक एक सगळे आणि ते चेहरा बघितला की मला लगेच तिथे मुलाखत काय घेतलेली आठवते सगळी.
काय तर तुम्ही मनापासून भाव हे केला म्हणूनच, मनापासून अगदी भाव व्यक्त केला म्हणूनच ते देवाना यायचं हे योगा घडून आलं.
होय. होय होय. योगा
आता खोटका खेळ त्यांची त्यांनी माहिती आहे. खुशा पाटील मी बकुला हॉटेल बसला होता हो.
हां, काय म्हणा? हां,
अरे म्हटला मला मूल नाही म्हणजे बाळूमान शाप दिला.
म्हणजे निवृत्ती फेगडे मामांना शुगर आहे आणि शुगरचं औषध त्यांना द्यायचं आहे केनवड्यामध्ये जाऊन. तर ते औषध द्यायसाठी आम्ही निघालो आहे.
चांगलं तास दोन तास बोलला आणि बोला म्हणून बोलला.
<laughs> आणि बोला म्हणून बोलले म्हणून.
हा म्हणजे आहे का नाही?
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
आणि
आज
आज आज घरातनं बाहेर
आणि
नमस्कार, मी आता आलो आहे पांगिरे बी या गावामध्ये आणि इथं फेगडे मामांच्याकडे आलो आहे, निवृत्ती फेगडे मामांच्याकडे.
पडलं, गाडीवरनं पडलं.
मेजर मामासुद्धा आहेत आणि धोंडा मामा आहेत. आम्ही सगळेजण मिळून आता केनवड्याला चाललो आहे. केनवड्याला एक खास काम आहे. काय काम आहे ते तुम्हाला नंतर सांगतो. इथं असे कपडे सुरू आहेत, झेंडे वगैरे सुरू शिवाय सुरू आहेत.
सुरू आहे सप्ताह चालू आहे.
<laughs> आणि गोंदुकुपेच्या जयराम पाटलांची माहिती तुम्ही मला द्यायची आहे गावाकडे जाऊन.
आपण एकर जमीन दिली आहे, वीस पंचवीस एकर जमीन आहे गेला.
हां,
आणि पांडू म्हणून मुलगा आहे
आता आहे. हां हां, पांडू
बाकीचा करता बघ.
जयराम पाटील.
म्हणून मुलगा आहे काय?
हां, यशोदा म्हणून पाळल्याची मुलगी, तिने पाळल्यामधली.
मुलगा म्हणजे कुणाचा मुलगा तो? हां, म्हणजे दत्त दत्तक घेतलेल्या मुलगीचा मुलगा.
हां मुलगी, हां त्या एक नंबर आहे तुझी.
हां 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 हां.
एक मुलगी एक मुलगा आहे तिला.
ते नो मला काय
जयराम पाटलाची कथा सांगा, म्हणजे काय त्यांना मूल नव्हतं?
नाही तेच ना मूल मूल नव्हतं.
मूल नव्हतं.
हां हां.
ते का आपल्याला माहिती नाही.
मग ते हे
जयराम पाटील आम्हाला एक म्हणाला बघा.
हां
आता खोटका खेळ त्यांची त्यांनी माहिती आहे. खुशा पाटील मी बकुला हॉटेल बसला होता हो.
हां, काय म्हणा? हां,
अरे म्हटला मला मूल नाही म्हणजे बाळूमान शाप दिला.
शाप दिला म्हणाल तर?
हो शाप दिला.
होय.
आता कशा आता मोठी माणसं आणि वडील माणसं आमच्या आजासारखी होय नाही, मग आम्ही त्यांच्या कशाला नादाला लागावं.
हां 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 हां. कशाला म्हणायचं? होय.
मग बकुला हॉटेलला खुशा पाटलाने मागणं म्हटलं मी, तर ते सांगण्याजोगं नाही, तुझा घर बसतोच मला म्हणाला कशा पाटील.
हां, आणि सांगण्यात
आणि सांगाय नाही
खरं मामाची सेवा करा एक नंबर हो.
सांग.
सांगाय नाही. आयुष्य खाली भाऊच असतं
त्याला साबण लावणे, हातपाय चोळणे सगळं.
सगळं भाऊच होतं.
हे मंडळी इथनं निघाली आणि इथं जाण्याचं मी कारण सांगतो तुम्हाला काय आहे ते. आता आम्ही पांगेऱ्यातून निघालो आहे.
फेगडे मामांना म्हणजे निवृत्ती फेगडे मामांना शुगर आहे आणि शुगरचं औषध त्यांना द्यायचं आहे केनवड्यामध्ये जाऊन. तर ते औषध द्यायसाठी आम्ही निघालो आहे. त्यांना शुगर फार जास्त आहे शुगर, त्यामुळे एक झाडपाला मिळतो आहे, तो झाडपाला केनवड्याचा असं मिळतो आहे असं सांगितलं आहे आम्हाला, म्हणून त्यांना घेऊन जायचं आहे केनवड्याला झाडपाला देण्यासाठी. आणि सोबत ही माणसंसुद्धा आहेत, कारण केनवड्याला आपल्याला एका ठिकाणी जेवायला सुद्धा जायचं आहे, तिथे जाऊन बोलू. जय बाबा.
हा तिथली जाग्याने बोला आणि बोला म्हणून बोला म्हणून नाही ते खुलं आम्हाला कसं
मित्रांनो
काय बरोबर नाही?
बरोबर आहे की, बरोबर आहे की.
धुंदपा धुंदपा
धोंडाप्पा येताना भरपूर बोलत आल्यात, भरपूर म्हणजे भरपूर बोलत आल्यात.
बोला म्हणून बोला
आणि आता म्हणतात बोलावं म्हणून बोललो, काय रागाला आला असं तर राग मानून घेऊ नको असं म्हणतात दळवी मामासने, फेगडे मामासने. आणि हे म्हणतात काय बोलावं म्हणून बोललं तर बोलावं म्हणून बोलायनेच म्हणाले.
त्याला काय ते बोला बोला हे आहे का नाही?
<laughs>
चांगलं तास दोन तास बोलला बोला म्हणून बोलला.
आणि बोला म्हणून बोललं म्हणून.
हा म्हणजे आहे का नाही? बोलला की बोलला
नमस्कार, जय बाळूमामा. मित्रांनो हेच घर आहे, आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत.
बोला म्हणून.
जागा.
म्हणजे गाडी पुढे गेली काय काय जय बाबा.
जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग बरं. घ्या
तुला माझं
हे घ्या, जमा पाणी घ्या. जय बाळूमामा. या की जरा एक दोन मिनटं बोला, बसा. तर तसं काय आम्ही आता किती दिवस झालं असं जायचं बंद केलं आहे.
गावात एक घर आहे. होय.
आम्ही आता मला वाटतं जवळजवळ वर्षभर, दोन चार वर्ष तरी झाली आम्ही बाहेर जायचं बंद केलं आहे.
हं.
मी येताना प्रश्न विचार करतोय, इतके दिवस मी कोणाकडे सगळ्याकडे नाही नाही म्हणून सांगितलं आहे आणि तुम्हालाच कसं यस म्हटलं काय समजेना मला.
हां. ते परवा मी तुम्हाला फोन केला होता, त्यामुळे म्हटलं तुम्ही आता मग यात्रेनिमित्त येशील म्हटलं आमचं घर बघायला.
हां, काय देवाची कृपा म्हणायचं, देवाची कृपा.
होय, देवाची.
ह्या माणसांचा पाय लागायचा आणि देवाची कृपा करायची.
तेच म्हटलं धोंडा मला घेऊन या पहिला आणि मेजरबानी घेऊन या म्हटलं.
तुमची पहिल्यांदा ओळख करून द्या की, नाव सांगा आणि ओळख करून द्या तुमची.
हां.
काय नाही, बसा बसा.
मास्तर उठू काय? भाऊ शंकर शिनवी, केनवडी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
कधीपासून मामांच्या सेवेत आहे?
आता हे पाच सहा वर्षाला मी सेवेत आहे माझ्या.
बरं बरं.
तुमचे सगळे कंटी जे व्हिडिओ जे आहेत संपूर्ण मी बघतो आहे.
हां बरं.
हे जे जसं माणसं ज्या मामाच्या सहवासात जे कारभार आहेत, म्हणजे धोंडा मामा, मेजर मामा, हे पैलवान मामा, हे सगळ्यांनी जे फोटो बिटो मला ते जे मुलाखत आठवते लगेच.
हां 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 बरं.
बिरो बिरो मामा सगळ्याच ब जे फोटो जर बघितला म्हणजे माझ्या मनात आलं तुम्हाला एक वेळा बोलवाया म्हणलं जेवायला यात्रेनिमित्त दिवशीला.
हां हां हां. आज जेवायला बोलवा असं कसं वाटलं का असं काय? हां हां हां.
तेवढं वर चढवून घेऊ नकोसा महाराज, तेवढं
शुभमला बी घेऊन या म्हणून सांगितलं. शुभमला शुभमला बी घेऊन या म्हणून सांगितलं तर
नाही खरंच की, कारण काय माहिती आहे, मी बंदच की कुणाकडे जायत नाही हो मी. आता घेऊन जायचं वेळ पण भेटत नाही आणि ह्यासने प्रवास करायचा ह्यासने सोडून दिले मी.
त्याने म्हटलं तुम्हाला वेळ मिळते का नाही म्हणून म्हटलं. हां.
प्रवास करणं आज प्रवास अवघड आहे बा सध्याचा.
होय, मग तेच म्हटलं.
आणि गाडी पण माझी जरा खराब होती, तुम्हीच मी विचार करायला धोंडाप्पा कसं काय ह्यांच्याकडे यस म्हटलं यायला यायला कसं काय तयार झालं तेच मग समजा मला.
काय
मी सगळे मुलाखत येऊन धोंडामामा तुमच्या सगळ्या मी बघतोय मुलाखत घेतलेलं.
होय.
होय, एक एक सगळे आणि ते चेहरा बघितला की मला लगेच तिथे मुलाखत काय घेतली ते आठवते सगळी.
काय तर तुम्ही मनापासून भाव हे केला म्हणूनच, मनापासून अगदी भाव व्यक्त केला म्हणूनच ते देवाना यायचं हे योगा घडून आणलं.
होय. होय, योगायोगानच.
मी दीन धरतो कुठं नेऊन टाकल काय की मग
हां. <laughs>
<laughs>
हे मंगळून कुणा या कुणी सांगितलं काय काय मास्तरला ते सगळं त्याच्यापाशी सगळं आहे म्हणायला लागले.
हां. हां.
माहिती आहे ती सांगेन थोडा खरं मला कुठं नेऊन टाकल. आता हायच्या पिढी पिढीला कसं करणार म्हणून हे टाकीच करताना मग मला बी ईर्ष्या लागली ती दुसऱ्यांनी मला डागळून बोलत्याला म्हणतात सगळंच जाऊ देतो म्हटलं. मग हाय मला कशाचं बरं.
हा, मुलाखत सगळं मी ते बघतोय तुमचं मुलाखत सगळे सगळ्यांची मुलाखत बघतोय.
हां तेच हो असं करलं त्यांनी मास्तरांनी मला डाव केलं.
होय. मेजर मामाची तुमची मुलाखत हे सगळं मला स- फोटो समोर पडला की लगेच तुमचे ते मुलाखत घेतले सगळं आठवते मला.
तुम्ही खरोखर काहीतरी मनापासून तुम्ही देवाकडे मागितलाय म्हणून आम्ही तिथे
नाही मी रा-
आणि आत्ता बघा तुम्हाला खरं सांगू, तिथं सहजगडी गेलो तिथं गावात,
आलो.
हं.
मग ह्यांच्या घरला गेलो. ह्यांच्या घरला गेल्यावर मेजर आणि आलं. मी गेलो बसला आणि मेजरला गाडीत बसवलं तर काय देवळापाशी सोडण्याचं होय म्हटलं. आणि तुम्ही येणार आहे काय भगवा म्हटलं, येणार आहे का भगवा म्हटल्याबरोबर मी लगेच गेलो. मग ह्यातून सोडून आला तिथं त्यांनी बसल्यात माझ्या दारात कुलूप घालून आलतो. मग एवढ्याच येतो म्हणणं आणि ह्यो आणि ते तू येणार आहेस होय म्हणाला. म्हणजे ह्यांचा डाव कसा आहे बघा, असं मला अंधारात ठेवतात हो.
<laughs> नाही, मी काल त्यांना बोललो की धोंडा मला मेजर घेऊन या म्हणून सांगितलं, वहिनीने घेऊन या म्हटलं, शुभमला घेऊन या म्हणलं त्यांनी.
कुणीकडे म्हटलं रे मी बी येणार म्हटलो मी.
होय, आला तर परत.
मी काय नाही अजूनपर्यंत जायने परवा काहीतरी महिना दीड महिना झाला गाडीवरनं पडलो आहे.
हां.
हे खुबाकलं या बाच झालं म्हटलं सगळं करायचं असं झालं.
आता आहे ना व्यवस्थित?
हां आता आत्तापर्यंत तरी आहे जरा इथं येऊन जा.
आता बी बरं आहे ना?
<laughs> सरळ उत्तर कधी काय मिळणार नाही.
हो, नाही.
आता पुरतं तरी आहे म्हणून.
चालू तर आहे.
आता दोन मिनिटात काय होईल सांगता येत नाही.
सर्व दवाखान्याला जाऊन आलोय, जाऊन सर फोटो बिटो काढलाय.
होय, आता आतापुरतं आहे, दोन मिनिटात काय होईल सांगता येत नाही.
चालू चालू मध्ये आहे ती चालू गाडी गाडी चालू आहे ती चालूच म्हणायची.
असं बोलतात बघा.
सरळ बोलायचं काय भानगड नाही.
मुक्काम एक दिवस केलं त्यांनी.
होय, मुक्काम आलं तर येतं एकदाच.
ते मुलगा आमचा युट्यूबने बघितलं होतं त्यांचे फोटो, ते सायकलनं जातेला मला दिसाल ते.
हां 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 बरं बरं बरं.
ते मुलग्यानं म्हणलं आमचा मुलगा म्हणलं हां ओळखले त्यांना.
तुम्ही ओळखला होय त्यांना? त्यांना ओळखला? हां हां.
मग त्याने बोलून घेऊन इथं एकादशी ते मुक्काम करून भजन करून सकाळी दोन दिवस सोडूनच पाठवून दिले गावाला.
अरे वा वा. आणि एकादशी दिवशी आलते?
हो, एकादशी दिवशी आलता.
अरे बाप.
मग इथं आमच्या इथं विठ्ठल मंदिर आहे इथं, तिथं प्रसाद घेऊन भजन करून मुक्काम इथं राहून सकाळी द्वादश सोडून त्यांना पाठव पाठवलं.
हां हां.
त्या दिवशी आम्हाला अचानकच भेटले ते आदमापुरात. सायकल नाही जात म्हणा वाटतं न्यायला आपण.
सायकल ना सायकल बारामती सायकल.
बारामतीतनं सायकल न्यायचं म्हणजे चेष्टा आहे का सांगा.
होय होय. कोरोनाच्या काळात सुद्धा ते आलती सायकल.
अगदी अगदी अगदी. तर परत त्यानंतर मला भेटले नाहीत ते.
त्या नाही, मी परत फोन लावला होता, त्यांच्या सुनबाईने फोन उचलला होता.
हां. बर.
ते लबाड बोलले का काय म्हणले, अशा अशा आमच्या आजोबांनी ॲक्सिडेंट झाला आहे आणि लागले त्यासनी मुक्का मार बसला, फ्रॅक्चर झाले असं.
हां. बर बर बर.
ते खरं कुठं काय मला वाटलं.
बोलताना खाई चालल्यासा उपाध्याचा त्याला खाई चालल्याचा काय?
मग इथं आल्यावर खायला पाहिजे, जगणार कसं का?
पोटाला काय पाहिजे मग काय?
जरा विचार करून बोलत राहा.
काय पण Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.